मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर आता महाराष्ट्रात पहिलीपासून विद्यार्थ्यांना हिंदी भाषेचं शिक्षण घेणं अनिवार्य केल्यानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील एक्स वर व्यक्त होत या भाषेचा तीव्र शब्दात निषेध केलाय आहे केंद्र सरकारच्या सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचा प्रयत्न सुरु आहेत ते आता या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही असा इशारा दिलाय त्यानंतर सरकारच्या या मराठीची गळछेपी करणाऱ्या शैक्षणिक धोरणा है। आज मनसैनिकांनी मनसैनिकांनी रस्त्यावर उतरत या सरकारचा निषेध व्यक्त करत हिंदी भाषिक पोस्टर फाडले पोस्टर जाळण्याचा देखील प्रयत्न केला विश्रामगृह जाण्याचा काही मनसैनिकांनी हे निषेध आंदोलन करत निदर्शन केले यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली एकीकडे एक पंतप्रधान नरेंद्र मोदी मराठी भाषेला अभिजात दर्जा देतो तर दुसरीकडे त्यांचे सरकार महाराष्ट्र हिंदी भाषेसाठी सक्ती करतो शैक्षणिक धोरणात हिंदी भाषेची सक्ती कशासाठी असा सवाल उपस्थित करत मनसैनिकांनी या धोरणाचा निषेध नोंदवला ते महत्व भाषेसाठी सरकारचा अट्टहास का असाही प्रश्न मनसैनिकांनी उपस्थित केलाय आम्हाला कालच कळलं की अं महाराष्ट्रामध्ये हिंदीची आहे याच्यामध्ये करतायत कशासाठी अगोदर पण आता मराठी भाषेला अभिजात दर्जा आता नुकताच सन्मानिय मोदी साहेबांनी दिला आहे आणि हे नवीन आणखीन काय आहे हिंदी आहे ते राहू द्या ना ते पाहिजे अगोदर पण हिंदी चाललेला आहे ना तर आमचा याला विरोध आहे आम्ही विरोध दर्शनासाठी आज ते निदर्शनं केले आहेत आम आमचा पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा से विरोध असेल आमच्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर परत तुम्ही हिंदी भाषेला सक्ती करताय शाळांमध्ये चुकीचं आम्हाला वाटतंय कशासाठी बाकीच्या तुम्ही प्रांतात गेलात राज्यात गेलात तिथे आज आहे का तिथे फक्त त्यांच्याच भाषेला महत्व दिलं जातं कुठल्या प्रांतात तुम्ही जा कुठल्या राज्यात जा मग फक्त महाराष्ट्रातच हे कशाला पाहिजे महाराष्ट्रात मराठीला तुम्ही एक साईडला मराठीला अभिजात दर्जा देता आणि परत हिंदीला सक्ती करत आहे तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला याचा विरोध आहे कुठेतरी माफी वाढवण्याचा प्रकार आहे कारण ते आता ते त्यांनी ठरवायचं आहे आम्ही आमचं म्हणणं आहे आम्ही आमची निदर्शनं इथे केलेली आहेत आमचा आम्ही विरोध दर्शवलेला आहे हा विरोध महाराष्ट्र गवर्नमेंट पर्यंत जाईल की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदी हिंदी भाषेला विरोध नाही पण तुम्ही जी सक्ती करताय सक्ती ती सक्ती करू नका मराठीची सक्ती आहे महाराष्ट्रात करा तुम्ही ती केली आहे तुमचं अभिनंदन पण पुन्हा तू मराठीची सक्ती केल्यानंतर तर पुन्हा तुम्ही परत पण हिंदीची सक्ती आहे ते कुठेतरी आम्हाला चुकीचं वाटतंय म्हणून आम्ही आज ही निदर्शन केली आहे डोंबिलीमध्ये हिंदी भाषेसाठी बॅनर सुद्धा लावण्यात आलेला आहे कुणी लावलाय बॅनर आता ह्या अशा गोष्टी तर ते करणारच आहेत पण बघू आमचा जो विरोध आहे तो आम्ही तुम्हाला सांगितलं